मग डाळिंब असू द्या, मोसंबी असू द्या, पेरू असू द्या, त्याला छाटणी करावी लागते. एकदा मोसंबी लावली तर चार वर्ष कोणीच पाहत नाही त्याच्याकडे. काय मत आहे? मधल्या पिकावर लक्ष असतं आपलं, कपाशीवर लक्ष असते, सोयाबीनवर लक्ष असते, उडदावर लक्ष असते, त्याच्यात मकाई लावतात लोक. काय म्हणणं आहे तुमचं? नसेल तर पटत नसेल तर नाही म्हणा. फळपिकं फळधारणेच्या अवस्थेत येईपर्यंत बरेचसे शेतकरी, सगळे नाही, बंधू बरोबर आहे,
बरोबर.
निन्याण्णव टक्के
वारंवार त्याच्यात
बरेच किती टक्के?
निन्याण्णव टक्के.
नव्याण्णव टक्के हे म्हणतायत, मी नाही.
वारंवार मशागत केल्यानं पूर्ण झाडाच्या खोडाला सुद्धा डॅमेज होतो.
नव्याण्णव टक्के काही करत नाही. लागवड केल्यानंतर तिसऱ्या महिन्यापासून वळण द्यावं लागतंय कंपनीचं. अशा पद्धतीने वळण द्यावं लागतंय की जास्तीत जास्त मोसंबीच्या डाळिंबाच्या पानांना सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे. मी इस्रायलला गेलो होतो एक महिना बागा पाहायला तिथल्या. इस्रायलमध्ये मोसंबीच्या पानांना, झाडावरच्या पानांना ऐंशी टक्के पानांना सूर्यप्रकाश मिळतो, अशी छाटणी असते. आपल्याकडे मोसंबीच्या किती टक्के पानांना सूर्यप्रकाश मिळतो सांगा खरं? मिळतो का प्रत्येक पानाला मोसंबीच्या सूर्यप्रकाश? मग मला तुम्ही सांगा की माझ्या घरामध्ये मी एक नोकरीला आहे आणि माझ्यावर डिपेंड आमचे वीस लोक आहे घरातले, आणि यांच्या घरामध्ये पाच भाऊ नोकरीला आहे आणि वीस लोक आहे, कुठलं कुटुंब सुखी राहील? माझ्यावर लोड येईल ना. काका मागतो काही पैसे, म्हातारी काहीतरी म्हणते, आमची आजी काहीतरी म्हणते, बापरे बाप. पण आपल्याकडे वीस टक्केच पानाला सूर्यप्रकाश मिळतो. मग त्या वीस टक्के पानानं तयार केलेलं अन्न बाबा ते ऐंशी टक्के पानांना नाही द्या. काय झालं झाडावर? काय झालं? लोड आला. वीस टक्के पानांनी निर्माण केलेलं अन्न ऐंशी टक्के पानं फुकट खाऊ लागली, आई खाऊ. अशा वेळेस त्या झाडामध्ये ताण निर्माण होतो. माझ्यावर बी लोड येतो ना, काय रे बाबा, आता दिले म्हाताऱ्याला पैसे, पुन्हा आत्यानं मागितले, दादानं मागितले, काकानं मागितले,
नाही अजिबात.
असंच आहे ना. सरकारला वाटतं बाबा आपल्या कर्मचाऱ्याला ताण यायला नको, त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे, शेतकऱ्याची सेवा केली पाहिजे, लाड सावंगीला गेला पाहिजे, शेतकऱ्यामध्ये प्रबोधन केलं पाहिजे, चार गोष्टी सांगितल्या पाहिजे, चार गोष्टी त्यांच्याही ऐकल्या पाहिजे. मग सरकार म्हणतो हे तुला एक डी ए देऊन टाकतो, जाय तू. खुश आहे मी. शेतकरी भेटतात, संवाद होतो, चर्चा होते, विचाराची देवाणघेवाण होते, चार गोष्टी तुमच्या कानावर जातात, तुमचंही मला कळतं बाबा काय चालू आहे आपल्या शेतकरी बांधवाचं. म्हणून.